नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आपण आलेलो आहोत लोणंदपासून तरडगावपर्यंत पायी चालत आणि असाच आपला प्रवास पंढरपूरपर्यंत आषाढी एकादशीपर्यंत राहणार आहे. आणि तुम्ही बघू शकता समोर की सगळीकडे असे वारकरीच तुम्हाला रस्त्यानं जाताना दिसतील आणि पाठीमागे सुद्धा. आणि ते पिण्याच्या पाण्याची मोफत अशी सोय केलेली आहे आणि पताका घेऊन वारकरी पायी चालत जाताना तुम्हाला पाहायला मिळतील. आणि असा स्वर्गीय सोहळा पाहायला आपल्याला मिळत आहे. वारीचे अपडेट्स अशाच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आपल्या चॅनलचे अपडेट्स व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. वारीचे प्रत्येक अपडेट्स आणि वारीचा हा सुखद क्षण, आनंद आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा एक स्वर्गीय सोहळा आहे. माझंसुद्धा पहिलंच वर्ष आहे. मी सुद्धा लोणंदपासून फर्स्ट टाईम वारीला जात आहे. आणि भरपूर लोक असे असतात की ज्यांचे 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष वाऱ्या झालेले असतात. भाविकांसाठी ट्रक्समध्ये आपलं साहित्य ठेवण्यासाठी ट्रक्स वगैरे, जेवणाचे साहित्य वगैरे, तंबू वगैरे ठेवण्यासाठी जागा असते. आणि ट्रक्सची अशी लाईन तुम्हाला दुसरीकडून पाहायला भेटेल. पाठीमागे तुम्ही बघू शकता, राहुटे बनवलेले आहेत लोकांनी. तिथं माऊलींच्या पालखीचा मुक्काम असतो, तिथं राहुटे बनवलेले असतात. वरती तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे आणि अन्नदान करणारे, सेवा करणारे अनेक वारकरी तुम्हाला इथे पाहायला मिळतील, भक्त पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.
खेळायचं की. चला या. ए वाळू, आमच्या दोघांची व्हिडिओ काढ.